रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
हे जर मी सांगितलं नसतं तर शंका वाटली असती, बरोबर आहे. म्हणून शूर आणि धीर. आता फक्त ऐका, स्वामी काजे तू सादर. हं? शूरही आहे आणि तो धीरही आहे. कोण आहे? मारुती आहे. ही पारिभाषिक झालं, पण तुम्हाला शूर धीर असून पुन्हा स्वामी काजे तू सादर आहे, हे कशामुळे सांगू का? किती शूर धीर आहे शिवाजी महाराज. तुम्ही सर्वांनी ऐकलेला विषय. आई रावण मै रावणाने कुणाला घेऊन गेले? देवीच्या मंदिराकडे. पाताळात कुणाला घेऊन गेले?
राम
पण सोडवण्याची कामगिरी कुणावर आली?
हनुमंत.
हनुमंतराय ते गेटवर पोचले, पण चोपदार त्या गेटवर एक वॉचमॅन होता, त्याचं काय नाव? आलं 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 लक्षात आलंय. भूक लागली आहे बुवा, नारळ देऊ नका मला, पण एवढं सांगू द्या, देऊ नका, दिल्याशिवाय राहणार नाही. गमतीचा विषय सोडा, जाईल महाराज. महाराज आज फड परंपरानेच परमार्थ त्यातल्या त्यात टिकवलेला आहे महाराज. आज आम्ही बारा वर्षात महाराज, माऊलीला सुद्धा माहिती आहे, कुणी कधी काय दिलं याचा कधी विचार केला नाही, करणारही नाही आहेत. परमार्थ सगळ्या लोकांनी टिकवलाय, फक्त चार दोन जणांनी घाण केली आहे म्हणून सगळ्या लोकांना बंधनात घ्यायचं कारण नाही आहे. माझा महत्वाचा विषय, त्या गेटवर आले माऊली हनुमंतराय, तिथं होता एक मकरध्वज नावाचा मनुष्य. त्यानं हनुमंताला अडवलं, आज जायचं नाही. मारुतीराय म्हणले गप, मी मध्ये जाऊ देणार नाही. गप र. मकरध्वजाचा जीव एवढा पण आव नाही. तुम्ही बघा, ज्याच्यात ताकद नाही तीच डरकाळ्या लई फोडतो बघा. सांगूच का, येड उठलं चोत्यात पुढे बोलत नाही. ज्याला काही येत नाही तीच म्हणते मला पहिली का चाल दिली नाही. गपर, माझी का तारीख गिनत, माझी का तारीख गिनत, ही कोण म्हणत? होय म्हणा.
सांगू का पोरांनो तुमच्यासाठी, आमच्या सुद्धा तीच आहे. माझ्यासारखा तालुक्यात कीर्तनकार नाही, माझ्यासारखी थापच पडत नाही. आ मी म्हणजे पट्टीचा गायक आहे, येत तर काही नाही, पण जी म्हणतय ती. सासऱ्याच्या माग चिमट, माझी तारीख घ्या, माझी तारीख घ्या. सासरा म्हणला दम काढ, तारीख घ्या म्हणा. ती म्हणला तेवढाच दिवा लावा येतोय, पण दम काढ रे. पण मिटिंग बसली आणि सासऱ्याला तर भजनाचा कीर्तनाचा नाद नाही, पण जावायची तारीख घ्यायची. ती म्हणला ही पन्नास हजार वर्गणी. लोक म्हणले ही जी तारीख घ्या, काय म्हणतय ती करा, का निमा सप्ताह पार पडतोय. ती म्हणला माझ्या जावयाची तारीख घ्या. काय करतय? भजन करतय. ती म्हणले उद्याचं कीर्तनच कॅन्सल. माऊलीचं सकाळचं होणार आहे बरं का, संध्याकाळचं बी गुरुजीचं. मागणी पराचं कीर्तन कॅन्सल, तुझ्या जावयाचं भजन. सुंदरपैकी स्टेजवर बसवलं, जावाईनं पहिलंच गीत गायलं की समोरून आलं वन्स. म्हणा म्हणा म्हणा. हा महाराज, पहिलं गीत म्हणलं की कडकड टाळ्या, दुसऱ्यांदा तेच गीत, तिसऱ्यांदा तेच, दहा वेळेस सव्वा तास एकच गीत झालं. बसलेले सोडा, जावाईच कंटाळला. तुमच्या एवढं प्रेम आजपर्यंत कुणी केलं नाही म्हणला, पण कृपा करून मला आता दुसरं तरी गीत म्हणू द्या. बसलेले म्हणले अ ह का, जवळ पहिलं नीट येत नाही तोवर दुसऱ्याला डका लावायचा नाही. <laughs> म्हणजे ते एक म्हण आहे बघा, खाजून अवजान आणायचा. ए होय म्हणा, काय गरज आहे महाराज, काय गरज आहे? तिथं जीव एवढा आहे आणि म्हणतोय पाठी वाच, अनोळखी माणसाला आत प्रवेश नाही, मी तुला मधी जाऊ देणार नाही. मारुतराय म्हणले मी मधी गेल्याशिवाय राहणार नाही. मग मग करतोय म्हणतोय तू जा बरं, गप राह गप राह, आणि तू काय करशील? नाही नाही, आणि तू आता आता बस, आता बस, आता बस, तुला बरं टाका. मारुतराय म्हणले की असं ग बसणार नाही. हनुमंतानं फक्त ढकललं, तीच पडलं, पडलं तरी ही गप नाही, जीव बारीक आहे ना. आव हनुमंताने फक्त ती पडल्यावर त्याच्या पोटावर बसल्यासारखं केलं, बसण्याच्या हवेनच तोंडातून रक्त. आता ऐका बरं का, ही मकर ध्वजानं असं रक्त बघितलं, बघितलं कीच म्हणला उठ उठ.
हनुमंतराय म्हणले का जीव जाईल र, उठ र उठ र. हनुमंतराय म्हणले बसायच्या अगोदर जर रक्त येतंय एवढा हवा आणतो कुणाच्या जीवावर? ती म्हणला तू विचारतो म्हणून सांगतो, इथं जर माझा बाप मारुती असताना केव्हाच तुला ठोका टाकला असता. मारुती म्हणला माझी तर कोणत्याच वैशाखात सुपारी फुटली नाही, पण ही बाप म्हणतोय मला. बऱ्याच जणाला माहिती, पण पोरांना सांगतो, पोरांनो मारुत म्हणजे वारा आणि त्याचा पुत्र, बरोबर आहे. पण त्या मारुतीचाच मुलगा कोण आहे? तो पडलेला मकरध्वज आहे. लग्न नसताना कसा म्हणून विचारताल, लंका पेटवल्यावर शेपूट विझवण्याच्या निमित्ताने कुठे गेले? समुद्राकडे. त्यावेळेला अंगावरचा घाम समुद्रात पडला, तो मगरीनं गिळला, त्याची उत्पत्ती मकरध्वजाची. संपलं. आत गेले, देवीचं मंदिर होतं, कडी लावली, उठ देवी उठ म्हणलं की खऱ्या देवीला कोपऱ्यात बसवलं आणि ही हनुमंतराय त्या देवीच्या जागेवर बसले. आणि गावात आवाज दिला, ऐका गाववासियांनो, श्रीरामाला आणि लक्ष्मणाला बँड लावून आणायलेत, मंदिरात येऊ नका, वरून छप्पर ओपन करून सोडा, समजा डोळ्यासमोर धरा, पत्रे काढले आणि सोडलं. आता ऐका, आपापल्या घरात जावा, आतून कड्या लावा, आणि एकर जर लेकरू जरी गल्लीला दिसलं ना, मी नाही नाट करीन गावाचा, मी देवी बोलते. महाराज देवीचे भक्त लई एकनिष्ठ असते. लेकर बाळ सोडा, कोंबड्या बकर घेऊन घरानं गेले, कुणी सुद्धा बाहेर राहिले नाहीत. आणि मग देवी म्हणती, कोण रे तू? देवी माझं नाव लक्ष्मण, याचं नाव श्रीराम. ठीक आहे, मी तुम्हाला खाणार आहे. खा देवी, वेळ झालाय. हा हा मी खाणार आहे. अरे मी खाणार आहे, तुम्ही बेत का नाही? नाहीत बेणार. अरे जीवाला का बेत नाही? आता एसटीत बसणारे माणसं किती बेतात, पुढं बसत नाहीत, माग बसत नाहीत, मध्ये बसतात. का? पुढून ठोकलं सुरक्षित. आणि मी तर तुम्हाला खाणार आहे म्हणते, आणि तुम्ही का भेट नाही? आई, ए आई, सांगू का का भेट नाही? आतापर्यंत आम्ही बऱ्याच देवीचे दर्शन घेतले, बऱ्याच, पण कोणत्याच देवीला शेपूट दिसलं नाही, ह्याच देवीला शेपूट आहे.
काय देवी रूपी दोघा सोडिले याने म्हणून सुबट आहे. चौदा वर्ष झाले अयोध्येत गेले, पंचआरती घेतली कौशल्य मातेनं आणि विचारलं, कितने दिन में रावण मारा, लायो चिता को छुडाया रामजी. किती दिवसात रावणाला मारलं आणि सीतेला सोडलं. त्यावेळेला श्रीराम प्रभू म्हणतात, आई सगळे सोड, याचे उपकार आहेत, याच्यामुळे सुटलो. बहात्तर पिढ्या याच ऋण विसरू शकणार नाही. का रे श्रीरामा, यानं शूरधीरानं सोडवलं असताना आज सुद्धा इथं आल्यावर सुद्धा एका पायावर उभा राहून म्हणतोय, स्वामी काळजी तू सर्व, स्वामी तुम्ही काही सेवा सांगा, एका पायावर तत्पर आहे. म्हणून याचा जन्म नाही, अवतार आहे. कुणाचा अवतार आहे? शिवाजी महाराजा. कुणाचा कुणाचा अवतार आहे? चैत्र महिना आहे. चैत्र महिन्यात पौर्णिमेच्या आदल्या रात्री सगळे वानर एकत्र आले, आपले सगळे देव एकत्र आले आणि सगळे देव म्हणले, मी वानर होणार, मी पुढचा जन्म वानर होणार, मी वानर होणार. त्या मीटिंगला भगवान शंकर होते, देवाधिदेव महादेव होते. महादेव म्हणाले, देवानो तुम्ही जर सगळे वानर होणार असाल तर ऐका, सगळ्यात मोठं वानर मी असेल. सबसे बड़ा बंदर मैं होऊंगा और मेरा नाम हनुमान होगा. म्हणून
तुका म्हणे रुद्रा, तुका म्हणे रुद्रा, आ तुका म्हणे रुद्रा, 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 अंजनीचिया कोणरा काय बसुना
ज्ञानेश्वर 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 तुका म्हणे रुद्र अंजनीची या कुमरा काय भक्तीच्या त्या वाटा मज जावाव्या सुबटा. संयोजक नियोजक मंडळी, व्यवस्थापक मंडळी, वाडीकर मंडळी, आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. वेळ झाल्याबद्दल सुद्धा माफी मागत मागावीही लागेल. तर मी सुद्धा आळंदीहून आल्यामुळे आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. धावत्या वेगात पंधरा वीस मिनिट जास्त घेतल्याबद्दल आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. पोटभर जेवा, आनंदी जेवा, चोपदाराला एक घास जास्त द्या.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.